नमस्कार, मी आमदार Rajeshpadvi. उद्या दिनांक बारा नऊ चोवीस रोजी म्हसावद येथे कुबेर हायस्कूलच्या ग्राउंडमध्ये आणि ग्रामीण आरोग्य रुग्णालय या ठिकाणी सामुदायिक आरोग्य महाशिबिर आपण आयोजित केलेलं आहे शासनातर्फे आणि माझ्यातर्फे. त्या ठिकाणी आत्तापर्यंत जिल्ह्यात कुठेही झालं नसेल असं त्या ठिकाणी महाआरोग्य शिबिर होतं आहे. त्याच्यामध्ये तपासणी, तपासणीनंतर निदान, उपचार आणि शस्त्रक्रिया देखील केली जाणार आहे. कुठलाही आजार असेल, स्त्रियांच्या विषयी आजार असेल, लहान मुलांविषयी आजार असतील, वृद्धांविषयी आजार असतील आणि डोळ्यांचे देखील आजार असतील तर चष्मे देखील त्या ठिकाणी आपण डोळे तपासल्यानंतर त्या ठिकाणी आपण वाटप करणार आहे. आणि रक्त तपासणी होऊन त्याच ठिकाणी त्याचं तपासणीचा रिझल्ट येईल, त्या ठिकाणी मग लघवी तपासली जाईल, सर्व त्या ठिकाणी तपासणी केली जाईल. मोठ्या प्रमाणात जवळपास शंभर डॉक्टर त्या ठिकाणी आपण बोलवलेले आहेत आणि शस्त्रक्रिया देखील केली जाणार आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण उद्या दिनांक बारा नऊ चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कुबेर हॉस हायस्कूल आणि ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी हजर राहून आणि आपल्या परिसरातील सर्व माता बंधू भगिनींना हजर ठेवून त्यांची तपासणी करून घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. नमस्कार.